तहसीलदार आणि जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांच्या बायकोला, बहिणीला, आईला नेसायला साड्या नसल्यामुळं त्यांनी गोरगरिबांच्या वरनं अनुदान आलेल्या साड्या त्यांच्या घरच्यांना नेसायसाठी नेल्या. अजून जर काय कमी पडत असल्या तर आमच्या गोरगरिबाच्या जुन्या सुद्धा साड्या देतो, आमची तयारी आहे.
ते आमच्या निदर्शनास आले की केवायसीला पैसे घेतात, परत अजून रेशन कार्ड काढण्यासाठी पैसे घेतात. तिथं तहसीलदारनं दुकान तपासणी केल्यानंतर माल सापडला, त्या तफावत सापडली. मग आम्ही वर जिल्हाधिकाऱ्याकडं कारवाई करून ते निलंबित दुकान केलं. साड्यांचं पण वाटपाचं विचारलं तर साड्या पण दसऱ्याच्या टायमाला साड्या आलेल्या वाटप केल्या नाही त्या, आणि तहसीलदारनं परत आमची तक्रार आल्यानंतर इथं जमा करून घेतल्या साड्या. मग नाही वयस्कर लोक आले, अंगठा घ्यायचा, त्याला ढकलून द्यायचं, माल मिळत नाही म्हणून, का अपंग व्यक्ती असेल त्यांना माल द्यायचा नाही. मग हे सगळं आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही तक्रार दिलेली होती.
अधिकाऱ्यांचा निषेध असो, भ्रष्ट अधिकाऱ्यांचा निषेध असो. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, मिळालाच पाहिजे. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय.
नमस्कार, आज आपण तहसील कार्यालयापाशी आलेलो आहोत. तर इथं महाराष्ट्र शासन या रेशन दुकानामध्ये गोरगरिबांसाठी माल देते, परंतु प्रत्येकाला माल भेटत नाहीये. नवीन जे लाभार्थी आहेत त्यांना माल भेटत नाहीये, ते ठीक आहे, परंतु जे लाभार्थी आहेत त्यांना जे माल आहे घरामध्ये जर चार माणसं असतील तर त्या चार माणसाला माल भेटत नाहीये. अशाच पद्धतीचे काय मुद्दा आहेत किंवा काय घटना आहेत आणि ह्या पंढरपूरमध्ये इथं तहसील कार्यालयापाशी काही महिला रेशन दुकानाच्या याच्यासाठी इथं उपोषणाला बसलेल्या आहेत. तर काय नेमकं काय प्रकार काय आहे?
आम्ही ज्यावेळेस रेशन दुकानाची तक्रार दिली ते आमच्या निदर्शनास आले की केवायसीला पैसे घेतात, परत अजून रेशन कार्ड काढण्यासाठी पैसे घेतात आणि मालाची दुकानाची तपासणी करायला आल्यानंतर आम्हाला तिथं तहसीलदारनं दुकान तपासणी केल्यानंतर माल सापडला, त्या तफावत सापडली. मग आम्ही वर जिल्हाधिकाऱ्याकडं कारवाई करून ते निलंबित दुकान केलं. दुकान निलंबित केलं असताना पण तहसीलदारनं दुसऱ्या महिन्याचा पण माल दिला. दिल्यानंतर त्यात पण त्यांनी अपरातपर केली. अपरातपर केल्यानंतर आम्ही साड्यांचं पण वाटपाचं विचारलं तर साड्या पण दसऱ्याच्या टायमाला साड्या आलेल्या वाटप केल्या नाही त्या, आणि तहसीलदारनं परत आमची तक्रार आल्यानंतर इथं जमा करून घेतल्या साड्या. मग गोरगरिबाचे तुम्ही साड्या वाटप केल्या नाहीत आणि धान्य 4 माणसाचं असलं तर 2च माणसाचं द्यायचं, त्यांना केवायसीचं नाव पुढे सांगायचं की केवायसी झालेलं नाही आणि त्यामुळं तुम्हाला माल दिला जात नाही. वयस्कर लोक आले, अंगठा घ्यायचा, त्याला ढकलून द्यायचं, माल मिळत नाही म्हणून, का अपंग व्यक्ती असेल त्यांना माल द्यायचा नाही. मग हे सगळं आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही तक्रार दिलेली होती. पण त्यानंतर जे तहसीलदारनं जे दंड केला ते दंडाची नुसतं नोटीस काढायची आणि आम्ही जर म्हणलं ती दंड वसूल करा, त्यांच्यावर कारवाई करा, फौजदारी गुन्हा दाखल करा, तर नाही, मग आम्हाला वरनं दबाव येतोय. म्हणून तहसीलदार आणि जिल्हा पुरवठा अधिकारी गुन्हा दाखल करत नाहीयेत. आणि रेशन कार्डाची जी कोणी एखादा सासरा वारला, सासू वारली, कुणी वारलेलं असलं आणि कार्डाचं नाव कमी करायला तर ते कार्डच पूर्ण डिलीट मारून टाकते ते, आणि मनानं झालं ना आम्हाला काय माहित नाही म्हणते. मग ह्या सगळ्या अशा तक्रारी आहेत. बरं, रेशन दुकानदारांनी जर ही अधिकारी पाठीशी घालत असतील तर हे चुकीचं आहे. म्हणून आम्ही सणसूद न बघता आज उपोषणाला बसलेलो आहे. सणाचा विचार केला नाही. आज आमचा खरा वर्षाचा सण असतो, महिलांचा सण असतो, पण आम्ही नाहीये म्हणलं. जनतेला न्याय द्यायचा, गोरगरिबाच्या तोंडचा घास काढून खायला लागले ते. तुम्ही दगड खावा, माती खावा, सिमेंट खावा, सगळं खावा, पण तुम्ही गोरगरिबाचं धान्य किती हो किलो 2 किलो मिळतंय तेवढ्यासाठी दिवसभर उन्हात रांगेला लागतेत. आज त्या तर ह्या रेशन दुकानानंतर रस्त्यावर आहे, रस्त्यावर बाया उभा राहून किती उशीर, आणि एकच तास रेशन उघडायचं दुकान, आणि त्यातनं म्हणायचं की आज आम्हाला वेळ नाही, उद्या बघू. आणि उद्या गेले की मग येण्या जाण्याचा खर्च लोकांसनी होतो, त्याचा त्रास होतो लोकांसनी. आणि कुठनं कुठनं रेशन दुकान टाकलंय लांबमध्ये, आणि दुकान आपलं गोपाळपूर रोड आहे ना, गुजराती कॉलनी तिथं आहे.
कुठं दुकान कुठं आहे?
आणि बडवेचर आणि पद्मावतीची लोक तिथं माल घ्यायला जाते, ते राऊत मळ्याकली लोक तिथं माल घ्यायला, त्यांना रिक्षाचा खर्च त्रास होतो या, आणि त्यातून परत माल बी द्यायचा नाही त्यांना, मग ते लोक तरसलेत ना. आणि लोकांच्या आम्हाला सही शिक्क्यानं दिशा आलेत. आणि ह्यात फक्त तहसीलदार आणि जिल्हा पुरवठा अधिकारी पाठीशी घालत आहेत. आणि आम्हाला आयुक्ताचं बी कळलं की आयुक्तानं ऑर्डर हातात द्यायला लागली होती रेशन दुकान चालू 50,000 रुपये घेऊन. त्यानंतर टी राज सर्वगोंनी अर्ज तिथं दिला. अजून एका व्यक्तीने तिथं अर्ज दिला की पार्टी तिथं हजर नाही आणि तुम्ही कसं काय देताय हे म्हणून. मग त्यानंतर त्यांनी थांबवली ऑर्डर, पण आयुक्तानं सुद्धा ऑर्डर दिलेली होती. म्हणजे खालून पासून वरूनपर्यंत भ्रष्टाचार चालू आहे आणि त्यात कुठं आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. गोरगरीब जनता आहे, त्यांना निदान रेशन तर खाऊ द्या, बाकीचं सगळं तुम्ही गटगोळा करताय करा म्हणतोय आम्ही. कारण का आम्ही काय करू शकणार आहे गरीब महिला, फक्त आम्ही फक्त रेशनच्या दुकानासाठी लढाई आमचा, आणि तेवढा आम्हाला न्याय मिळावा आणि तिच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊन जी जनतेचे जे माल अपरातपर केलाय त्याची शासनाची वसुली झाली पाहिजे.
काय नाव काय त्यांचं?
निशा धुमाळ. रेशन दुकान आपलं गुजराती कॉलनीपाशी गोपाळपूर रोड.
कुठं आहे ते दुकान? बरं.
आणि त्यांची संस्था नालंदा महिला आर्थिक विकास संस्था, म्हणजे सगळा आर्थिक व्यवहार, फक्त आर्थिकच पाहिजे, सामाजिक काय नाही, फक्त त्यांना सगळं भ्रष्टाचार करायला पाहिजे.
याच्या अगोदर कोणाकडे तक्रार वगैरे केली का तुम्ही?
केलते ना वर आधी तहसीलदारला 3-4 वेळा तक्रार केल्यानंतर मग परत त्यांनी कारवाई केली. दुकान तपासल्यानंतर त्यात माल सापडला जादा, आणि त्यांनी वाटप केलेला नव्हता माल, आणि एवढं एवढं वाटप केलं म्हणजे नुसतं कागदपत्रे दाखवले, पारदर्शका कुठलीच नव्हती तिथं.
अशा किती किती लोकांसोबत झाले आतापर्यंत?
बऱ्याच लोकांसोबत झाले आणि बऱ्याच लोकांच्या आमच्याकडे तक्रारी आलेल्या त्या. आणि साड्या तर अख्ख्या जिल्ह्यातल्या साड्या गायब झाल्या त्या. मग जिल्हा पुरवठा अधिकारी करतोय काय? निम्म तुम खाऊ निम्म हम मिलभगत खाऊ असं ह्यांचं चाललंय.
सगळ्या अख्ख्या जिल्ह्यातल्या साड्या गायब आहेत त्या. रेशन दुकानदारांनी साड्याच वाटल्या नाही त्या.
आता मागण्या काय मुख्य मागण्या?
आमच्या मुख्य मागण्या म्हणजे ती साड्या जी काय असेल ती गोरगरिबापुत्र पोचल्या पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि जी मालाची तफावत आढळली त्याचं भ्रष्टाचार केलेला ती माल शासनाचं पैसे वसूल झालं पाहिजे आणि ती जमा झालं पाहिजे शासनाकडे, त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण का चोरी केली म्हणल्यावर मुद्देमाल जरी तुम्ही जप्त केला तरी चोरीची कारवाई थांबते का? गुन्हा दाखल करताच ना, मग ती गुन्हा का दाखल नाही? गुन्हा ही दाखल झालाच पाहिजे.
नवीन कार्डाची मागणी करा मॅडम.
नवीन कार्ड पैसे जे नवीन कार्ड आहेत त्यांचे पण काय केले ह्यांनी, जेवढे पैसे देऊन येतात तेवढ्यांचं चालू करतात गपचिप, आणि वरनं शासनाचं बंद आहे, शासनाचं बंद आहे. मग आतापर्यंत कितीतरी कार्ड त्यांनी चालू केलेले ते, आणि फक्त गोरगरीब आले की तिथं कार्ड चालू नाही म्हणून सांगते ते, आणि ह्यांना 4000 दिलं की कार्ड त्याचं चालू आणि त्याला माल चालू लगेचच. ऑनलाईन प्रोसेसर बंद आहे, बंद आहे, बंद आहे. गरिबांनी हेलपाट घालायचं किती त्यात? तर ते कार्ड एक त्यांनी पटकन मोफत चालू करून त्याचे कॅम्प घेऊन कुठं कुठं गल्ली बोळात कॅम्प चालू करून त्यांनी ती कार्ड गोरगरिबाची दिली पाहिजे काढून आणि माल चालू करून.
सगळ्यांची दिली पाहिजे.
काय म्हणताय?
सगळ्या जेवढ्या आमच्या वार्डातले जेवढे त्यांच्या रेशन दुकानला धारक जे लोक आहेत तेवढ्यांची त्यांनी केवायसी मोफत आणि रेशन कार्डाचा जे काय खर्च येईल ती सगळा मोफत त्यांनी केलाच पाहिजे आणि आमची कार्ड ऑनलाईन झालेच पाहिजे. आज माझ्या लग्नाला 25 वर्ष झालेत, 25 वर्षात एकही दिवस त्यांनी आम्हाला माल दिलेला नाही. प्रत्येक वेळेस गेल्यावर आम्हाला वेळ नाही, आता बंद झालंय, तासाने या, 2 तासाने, ही किती वेळ? आज आमचा वर्षाचा सण असून आम्हाला सण नाही केला तरी चालेल, पण न्याय हे आम्हाला पाहिजे.
ऑनलाईन चालू नसते, ऑनलाईन चालूच नाही म्हणते.
बरं, तुम्ही एखाद्या गोरगरिबाकडनं अंगठा छापून माल जर देत असला तर त्याची तुम्हाला पावती द्यायला काय हरकत आहे? तुम्ही पावती देत नाही, आलीच नाही, मशीन बिघडलं, मग तुम्ही अंगठे कशावर घेता?
मतदान घेताय तसं यादीप्रमाणे कार्ड द्या रेशन.
मतदान घेताय, मतदानासाठी करता, रेशनचं कार्ड द्या आम्हाला, आम्हाला कुठंतरी न्याय मिळालाच पाहिजे.
प्रत्येक घरोघरी मिळलंच पाहिजे कार्ड.
अरे झोपडपट्टी धारक आहे.
अजून असं कुणी आहे की ज्याला बाबा असा धान्य भेटलेलं नाही? कोण आहे का असं? कोण आहे?
नाही, आम्हाला तर कसलंच धान्य नाही. दोन चार लेकर
आम्हाला तर भेटलंच नाही. कार्डाला त्यांनी 2500 रुपये घेतले पण पैसे दिले नाहीत वापस. आमचं नाव पण लावलं नाही ऑनलाईन त्यांनी. आम्हाला माल पण भेटलेला नाहीये.
त्यांना बोलला का त्याच्याबद्दल?
हो बोलले, ते नुसतं म्हणतात की आज पैसे देतो उद्या देतो, पण त्यांनी पैसे काय आम्हाला दिलेले नाही.
किती दिवस झालं नावाचं करून?
6 महिने झालं.
सामान्य झालं.
हा
2500 रुपये दिले का पण तू?
हो, 2500 दिलेत आम्ही, त्यांनी आम्हाला पैसे वापस दिलेले नाहीयेत.
तक्रार वगैरे कोणाकडे केली काय?
त्यांनाच आम्ही फोन करतोय.
काय म्हणते?
तिनं परत देते म्हणते पैसे, मग कुणाला मागायचे? तिला आम्ही दिलेले आहेत ना पैसे.
फोन करून देतोच म्हणते, माघारी देतो आम्ही पैसे, रोज देतोच आम्ही पैसे, तुमचं काय बुडवतो काय देतोच करून.
मग काय रोज आपण भांडण करायचं त्यांच्या घरी जाऊन.
ते रेशन दुकान दिलं.
हिच्याकडे निशा धुमाळ.
काय नाव आहे त्यांचं?
काही जणांनी ऑनलाईन पैसे पाठवले, त्यांच्या मुलीचा नंबर आहे ते काय त्या ऋतुजा धुमाळ म्हणून, त्याच्यावर सुद्धा काही लोकांनी, बऱ्याच लोकांनी ऑनलाईन पैसे पाठवलेले आहेत. आणि असं असताना सुद्धा जर तहसीलदार गप्प बसत असेल तर ते चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही भ्रष्टाचार लोकांना पाठीशी घालून तुमच्या बी निमक घाशात घालताय आणि त्यांच्या बी निमक घाशात घालताय. असं पण
मतदानाची यादी कशी काढतात तसं रेशन कार्ड काढून द्यावं अशी सर्व महिलांची आमची तक्रार आहे की मतदानाला कसं येता तसं आमचं घरी येऊन मिळलं पाहिजे आम्हाला रेशन कार्ड, कारण आमचा अधिकार आहे ती.
तुम्ही जसं घरोघरी मत मागायला येत आहे तसं आम्हाला माल पाहिजे. रेशन कार्ड नाही, आम्हाला माल सुद्धा तसं मिळाला पाहिजे घरोघरी. तुम्ही आम्हाला जसं घरोघरी मत मागायला येत आहे तसं घरोघरी आम्हाला माल पण मिळाला पाहिजे.
स्थानिक जे नेते मंडळी आहेत त्यांना वर त्यांच्या कानावर घातले काही?
सगळ्याच्या कानावर असतंय.
सगळ्याच्या घालून बसलो, सगळे वरडून बसलो, काही सुद्धा उपयोग नाही कुणाचा.
रोज रेशन कार्डासाठी
सगळेच मिळूनच आहेत, यात सगळे मिळून आहेत, सगळ्यांचा भ्रष्टाचार आहे.
तिथं अर्ज दिलाय तरी मॅडम तार अशी घरावर लोळते ती सुद्धा ही नाही.
अधिकारी तर पूर्ण भ्रष्टाचार, आतनं पैसे घेतात आणि परत आम्हाला कारण सांगतात आल्या नव्हत्या, तुम्ही नव्हता आला, त्या नव्हत्या आल्या, त्यांना तारीख दिली. तारखावर तारखा कुठवर आम्ही गोरगरिबांनी खेळायच्या.
आणि रेशनचा माल आल्यानंतर ती रेशनचं दुकान उघडायची वेळ सुद्धा कळू देत नाही. परत मागायला गेल्यानंतर म्हणणार तुम्ही आलाच नव्हता, वाटप झाली.
नगरपालिकात पण मी आम्ही अर्ज टाकलाय एक.
संध्याकाळी 7 वाजता त्यांनी दुकान उघडते.
हे थांबे ते नसतं यात रेशन दुकानाचं.
संध्याकाळी 7 ते बरोबर 8 वाजेपर्यंत एक तासात किती माल वाटप होणार आहे? आणि जी अपंग असतात किंवा काय असतंय त्यांना ढकललं जातं, त्यांना म्हणजे एवढ्या घाणघाण शिवाय दिल्या जातात की त्या ऐकू सुद्धा वाटत नाही.
या की.
मग काय उपयोग आहे ह्यांचा स्वस्त धान्याचं दुकान घेऊन? यात किती भ्रष्टाचार करायचा असतो हे सुद्धा यांना कळत नाही. किट सुद्धा कुणा कुणाला दिलं नाही. एवढं मोठं ह्याच दिवाळीचं किट आलं, दसऱ्याचं किट आलं, एकाला सुद्धा किट दिलं नाही. म्हणजे सगळं ह्यांच्याच घशात.
तुम्ही घाबरू नका.
गोरगरिबांनी काय करायचं?
स्वाभिमानी मराठा महासंघाचा मी युवा आघाडीचा प्रदेश कार्याध्यक्ष आहे. मी तुमच्या खंबीर पाठीशी आहे. ताईला माझा फुल पाठिंबा आहे. मी स्वाभिमानी मराठा महासंघाचा युवा आघाडी प्रदेश कार्याध्यक्ष आहे. आपला मराठा समाजावर अन्याय कधी सहन करणार नाही. मी मगा येऊन बघितलं ताई उपोषणाला बसल्याबद्दल मी ताईला फुल पाठिंबा निवेदन द्यायला आलोय. आपण आपल्या हक्काचं अन्न त्यांनी हिसकावून घेऊन 2 नंबर चालत असेल तर आपण वापस घेऊ. ताई माझा तुम्हाला फुल पाठिंबा
या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा निषेध असो,
करा, निषेध असो.
भ्रष्टाचार अधिकाऱ्यांचा
निषेध असो.
या भ्रष्टाचार अधिकाऱ्याचं करायचं काय?
मोठ्या मोठ्या मोठ्या.
खाली मुंडक वर पाय,
या भ्रष्टाचार अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय,
भ्रष्टाचार अधिकाऱ्याचा
निषेध असो,
निषेध असो,
भ्रष्टाचार अधिकाऱ्याचा.
निषेध असो.
निषेध असो.